नमस्कार, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी एका खूप मोठ्या बातमीबद्दल. म्हणजे बघा, शेतावर जायच्या रस्त्यावरून जे वाद होतात ना, ते आता कायमचे मिटू शकतात. कसं? तर सरकारने एक नवीनच धोरण आणलंय जे या समस्येवर एक जबरदस्त उपाय ठरू शकतं. चला तर मग हे सगळं नक्की काय आहे ते सविस्तरपणे समजून घेऊया. कधी विचार केलाय की शेतापर्यंत जाण्यासाठी आपला हक्काचा बिनधास्त रस्ता आहे का? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याकडच्या अनेक शेतकऱ्यांना रोजच्या रोज सतावतो. हे जे दोन शेतांच्या मधून जाणारे शिवरस्ते किंवा ज्याला आपण पाणंद रस्ते म्हणतो, ते अनेकदा अतिक्रमणामुळे किंवा आपापसातल्या वादामुळे बंद होतात आणि मग तिथूनच सुरू होतो तो रोजचा संघर्ष.
पण ही समस्या इतकी कॉमन का आहे, इतकी सामान्य का झाली आहे? याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या रस्त्यांची सरकारी कागदपत्रांवर किंवा अधिकृत नकाशावर कुठे नोंदच नसते. आणि मग नोंदच नसेल तर वाद मिटवणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं. पण थांबा, आता याच समस्येवर एक पक्का तोडगा काढण्यासाठी सरकारने एक नवीन धोरण आणलं आहे.
तर उपाय म्हणून शासनाने एक अधिकृत परिपत्रकच काढलंय. ह्या योजनेचा मूळ उद्देश अगदी सरळ आहे, ग्रामीण भागातल्या रस्त्यांच्या बाबतीत एक सुस्पष्टता आणायची आणि सगळीकडे एक सुव्यवस्था निर्माण करायची आहे. याचा अर्थ काय होतो? सोप्या भाषेत सांगायचं तर आता प्रत्येक गावात रस्त्यांची यादी बनवण्यापासून ते अतिक्रमण हटवण्यापर्यंत आणि त्याच्या नोंदी ठेवण्यापर्यंत सगळीकडे एकसारखेच नियम लागू होणार. म्हणजे महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, प्रक्रिया तीच राहील. त्यामुळे जो काही गोंधळ उडायचा तो आता पूर्णपणे टळेल. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही योजना काही अशीच सुट्टी आलेली नाहीये, तर ती एका मोठ्या सरकारी मोहिमेचा भाग आहे. ही मोहीम म्हणजे महसूल पंधरवडा. या विशेष काळात या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं जाईल, ज्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला एक वेगळीच गती मिळेल.
ठीक आहे, योजना आली, मोहीम सुरू झाली, पण हे सगळं प्रत्यक्षात जमिनीवर कसं उतरणार? तर सरकारने यासाठी एक 7 टप्प्यांची म्हणजे 7 स्टेप प्रोसिजर ठरवली आहे. चला मग बघूया की या योजनेचा नेमका आराखडा आहे तरी कसा.
ही जी 7 टप्प्यांची प्रक्रिया आहे ना, ती या योजनेचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. सुरुवात अगदी बेसिक आहे, गावातील रस्त्यांची यादी तयार करायची, मग अतिक्रमण हटवण्यासाठी कायदेशीर कारवाई करायची आणि सगळ्यात शेवटी प्रत्येक रस्त्याला त्याचा स्वतःचा एक युनिक ओळख क्रमांक द्यायचा. या प्रत्येक टप्प्यामुळे काय होतं तर संपूर्ण प्रक्रियेला एक भक्कम आधार मिळतो.
आता हा जो पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे, त्याची जबाबदारी पूर्णपणे स्थानिक अधिकाऱ्यांवर टाकली आहे. म्हणजे आपले ग्रामसेवक, तलाठी आणि सोबत भूकरमापक हे सगळेजण प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करतील. नकाशावर जे रस्ते आहेत ते आणि जे नाहीत ते सुद्धा, असे सगळे रस्ते शोधून त्यांची पक्की यादी तयार करतील.
आणि इथे एक खूप मोठा आणि महत्त्वाचा दिलासा आहे, तो म्हणजे या योजनेअंतर्गत जी काही रस्त्यांची अधिकृत मोजणी होणार आहे त्यासाठी शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना एक रुपयाही खर्च करायची गरज नाही. ही सगळी प्रक्रिया शासनाकडून पूर्णपणे मोफत केली जाणार आहे. हे खूप चांगली गोष्ट आहे, नाही का?
आता अतिक्रमणांचं काय? तर ती हटवण्यासाठी आता एक कायदेशीर आधार दिला गेलाय. Tehsildar थेट मामलतदार कोर्ट ॲक्ट वापरणार आहेत. या कायद्यानुसार ते अतिक्रमणे काढण्यासाठी नोटीस देतील आणि जी काही कारवाई गरजेची आहे ती करतील. यामुळे काय होणार, तर या प्रक्रियेला एक अधिकृत ताकद मिळेल.
बरं, ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर कागदावर नक्की काय बदल दिसेल? तर रस्त्यांना एक पूर्णपणे नवी ओळख मिळणार आहे. अशी ओळख जी नकाशांवर आणि डिजिटल रेकॉर्ड्समध्ये कायमची नोंदवली जाईल. चला तर मग पाहूया हे मॅपिंग आणि नंबरिंगचं काम नक्की कसं होणार आहे.
या योजनेतलं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे गावांच्या नकाशांमध्ये होणारा बदल. आता बघा, जे जुने म्हणजे नकाशावर आधीपासूनच असलेले रस्ते आहेत ते हिरव्या रंगाने दाखवले जातील आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे जे रस्ते प्रत्यक्षात आहेत पण नकाशावर नाहीत ते आता लाल रंगाने एकदम स्पष्टपणे मार्क केले जाणार. फायदा काय? नकाशावर एक नजर टाकली की रस्त्याची स्थिती लगेचच कळून येईल.
आणि आता येतो सगळ्यात भारी भाग. प्रत्येक ग्रामीण रस्त्याला आता त्याचा स्वतःचा एक युनिक डिजिटल ID मिळणार आहे. हे उदाहरण बघा, 0305005005E. हा कोड वाचायला किचकट वाटतो, पण याचा अर्थ एकदम सरळ आहे. 03 म्हणजे जळगाव जिल्हा, 05 म्हणजे चाळीसगाव तालुका, 005 म्हणजे अंधारी गाव, पुढचं 005 म्हणजे त्या गावातला 5व्या नंबरचा रस्ता आणि ई म्हणजे हा एक शिवरस्ता आहे. विचार करा, या प्रणालीमुळे भविष्यात कुठलाही रस्ता शोधणं किंवा त्याची माहिती मिळवणं किती सोपं होऊन जाईल.
आता तुम्ही म्हणाल की हे सगळं व्हायला किती वेळ लागेल? तर सरकारची योजना आहे की याची अंमलबजावणी खूप वेगाने व्हावी आणि हेच या 5 दिवसांच्या विशेष कार्यक्रमातून दिसतंय. म्हणजे बघा, एकामागे एक प्रत्येक दिवशी एक ठराविक काम पूर्ण करायचं. यामुळे काय होईल, तर ही संपूर्ण प्रक्रिया खूप एफिशियंट आणि वेळेवर पूर्ण होईल.
तर मग या सगळ्या योजनेचा आपल्या शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना थेट फायदा कसा होणार? या नवीन धोरणामुळे जे मुख्य फायदे मिळणार आहेत ते आता आपण थोडक्यात पाहू.
सगळ्यात महत्त्वाचं, आता शेतावर जाण्यासाठी एक हक्काचा ऑफिशियल रस्ता मिळणार. वाद झालेच तर ते सोडवण्यासाठी एक ठरलेली प्रक्रिया असेल. सगळ्या रस्त्यांची नोंद गाव नमुना 1 फ मध्ये ठेवली जाईल, म्हणजे रेकॉर्ड पक्कं. साहजिकच यामुळे भविष्यातले वाद कमी होतील. आणि प्लस पॉइंट म्हणजे प्रत्येक कामासाठी कोणता अधिकारी जबाबदार आहे हे सुद्धा आता एकदम स्पष्ट असेल.
पण या सगळ्यानंतर शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येतोच, की ही जी आधुनिक आणि इतकी सुव्यवस्थित प्रणाली आहे ती खरंच आपल्या ग्रामीण भागातले जमिनीशी जोडलेले वाद कायमचे संपवू शकेल का? यावर विचार करायला मात्र नक्कीच हवा.